SNjgurugyan comedy video. जे आम्ही video करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. video काही काल्पनिक असतात. एक comedy शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि video आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम video आपल्या मोबाईलवर मिळेल.
ए, जायचं ना जेवायला? मस्त सांगितलेलं आज देतो म्हणलायस तू.
काय देतो? डोकं दुखायला मरता माझं अगोदर.
अरे, तुझं माहिती आहे मला, कायम कारण सांगत असतो. जेवायला जाऊया म्हणला तर डोकं दुखायला लागलं तुझं.
कारण काय सांगायला इथं काय तू इथं काय मेडिकल मिळणार आहे तुला इथं कुठे?
मेडिकल नाही तर.
मग मग तर काय डोक्यावरची
मग गोळी दिली तर तुला. अरे, थोडं काळजी करू नकोस, मी गोळी पण आणलोय. हा बघ.
गोळी आणलास?
हे घे. गोळी हे घे. ती डोक्यावरचीच आहे ना.
अरे, डोक्यावरचीच आहे ना हो?
डोक्यावरचीच आहे ती गोळी.
आणि याला पाणी?
पाणी लागत नाही, विरघळते तोंडात टाक, कमी होते बा लगेच. आणि चल जेवायला पटकन. काय वाले?
अरे.
काय वाले तुला?
कसली गोळी दिलास रे मला?
काय वाले रे?
कसली गोळी दिलास रे?
काय झालं रे तुला?
अरे, कसली गोळी दिलास रे?
कुठे गेला रे ह्यो? अरे, गायबच झालं की रे ह्यो गोळी. अरे, कसली तुला गोळी आला तुझ्या आला गोळी कसली होती कुणाटा बाबा, जातो बाबा.
अरे, काय झालं रे मी? अरे, कसली गोळी दिला रे मला? बारीक झालो मी. हा, या रे कोणतरी या. अरे, आयुष्यात एवढा कसला मोठा मुगळा कसला दिसतोय बाप मी. ए, मुन्ना पंड्या, मी इकडे आहे रे, मी इकडे. इकडे बघ, इकडे माड बघ जरा. ए मुन्ना पंड्या.
आईला कान वाजायला लागलेत का काय? इथं किरणचा आवाज आहे. किरण कुठं दिसेना झाला. इकडे तिकडे बघा, कुठं काय दिसेना काय.
अरे ए भुसनाळीच्या, खाली बघ रे, खाली बघ.
अरे किरण, एवढा बारीक झालास तू, काय झालं रे तुला? अरे किरण, तू एवढा लहान कसं झालास रे?
अरे यो भुसनाळीचा मला काय टॅबलेट दिलाय, मला पूर्ण बारीक करून टाकलाय या भुसनाळ्याच्या ना, या संजूने, या भुसनाळ्याचा या संजू यो.
काय सांगायला लागलायस? चल, तुला दवाखान्यात घेऊन जायला पाहिजे बाबा. एवढा बारीक झालायस, तुला तर मोठं करायलाच पाहिजे. चल बाबा.